Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
बस चालक जनार्दन हुंबर्डीकर यांना नाहक अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, पत्नी आणि भावाचे आरोप. हिंजवडी दलित हत्याकांड प्रकरणाचा मुख्य सूत्रधार म्हणून पोलिसांनी बस चालक जनार्दन हुंबर्डीकर यांच्याविरुद्ध कट रचून खून केल्याचे गुन्हे दाखल केले आहेत. मात्र या प्रकरणात आरोपी जनार्दन याला नाहक गोवला जात असल्याचा आरोप त्याच्या पत्नी आणि भावाने केलाय. आरोपी जनार्दन हुंबर्डीकर हे पूर्णतः शुद्धीत नसताना पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवलाच कसा, असा सवाल यावेळी त्यांच्या भाऊ आणि पत्नी यांनी उपस्थित केलाय. ज्या बसला आग लागली त्यामध्ये आरोपी जनार्दनचे सख्खे भाऊजी देखील होते, त्यामुळे ते आग कशी लावतील? शिवाय घटनेत वाचलेल्यांपैकी काही जणांना खरचटलं देखील नाही, त्यामुळे पेटत्या बसमधून ते सुखरूप बाहेर कसे पडले? आणि पोलिसांच्या म्हणण्यानुसार जनार्दन यांनी बसला आग लावण्यासाठी केमिकल आणताना त्यांना कंपनीतील कुणीच का रोखलं नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित करत हुंबर्डीकरच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून बस चालक यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे.
अ, माझं नाव विजय निळकंठ उंबार्डेकर. अ, जे आता जनार्दन उंबार्डेकर आहेत ते माझे मोठे भाऊ आहेत. अ, मला असं म्हणायचं आहे की माझ्या भावाला निर्दोष असतानासुद्धा या प्रकरणात गोवलं जात आहे. आणि तो
काय नेमके आक्षेप आहेत तुमचे?
आक्षेप माझा असा आहे, जर ही लोकं बोलत आहेत की अ, प्रेसमधनं त्या माणसाने लिक्विडचा कॅन हे केला, त्या प्रेसमध्ये अ, वेगवेगळ्या ठिकाणी सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे लावले, तिकडनं एक साधा कागदाची जी हे असते पट्टी तीसुद्धा बाहेर काढू शकत नाही. तिथे हा कॅन काढला, ठीक आहे, कॅन काढला तर कॅन काढत असताना त्यांनी त्याला का अडवलं नाही, हा एक माझा आक्षेप आहे. दुसरं म्हणजे त्यांना जेवायला नाही मिळालं म्हणून तर आता आपल्या घरातला राग, बायकोने जेवायला दिलं नाही किंवा काय दिलं नाही, तो त्याचा पर्सनल प्रश्न आहे, त्याच्यात हा हे करू शकत नाहीत. दुसरं म्हणजे सकाळपासून तो अनकॉन्शियस असताना, म्हणजे स्टेबल नसताना त्याची हे तरी त्याची ह्या लोकांनी स्टेटमेंट कमीत कमी दोन ते अडीच तास घेतली. ज्या माणसाला श तोंडातनं एक शब्दसुद्धा बाहेर येत नव्हता त्या माणसाकडनं ह्यांनी दोन अडीच तास काय वधवून घेतलं. हे झालं दुपारची गोष्ट. आज आपण ही रेकॉर्डिंग करतो आहे त्याच्या आधीपासून जवळपास अडीच ते तीन तास झाले त्या माणसाची तिकडे स्टेटमेंट पोलीस घेत आहेत.
एकंदरीत गाडीमध्ये कोण कोण होतं आणि त्या संदर्भातही तुमचे काय?
गाडीत माझ्या मी जे ऐकलं आहे त्याप्रमाणे गाडीत एक बा बारा एक लोकं होती, त्याच्यामध्ये एक लेडीज आणि बाकी जेंट्स होते.
अ, मी असं पण ऐकलं आ, ब- पे- बातम्यांमध्ये की त्यांनी प्री प्लॅन केलं, गाडी सगळे गाडीचे सगळे दरवाजे लॉक केले. तर माझं असं म्हणणं आहे, जर गाडीचे सगळे दरवाजे लॉक केले, त्यातले तीन जी लोकं आहेत ज्यांना एक खरचटण्याचं निशाणसुद्धा नाही आहे, किंवा जर त्यांना लागलं असेल तर निव्वळ एक अ, साधं खरचटलेलं असतं तेवढंच. जर दरवाजा बंद असता तर ही लोकं बाहेर कशी आली आणि बाकीचे सहा सात जण जे आ- आले ते कुठून बाहेर आले? जर दरवाजा उघडा नसता तर ते सगळे बाहेर कसे आले?
ते कोण होते?
ठीक आहे, एखाद दुसरा खिडकी तोडून बाहेर आला, पण सगळेच खिडकी तोडून बाहेर येऊ शकत नव्हते. तर हे असं कसं?
कोण कोण होते तुमच्या नातेवाईकांपैकी कोण?
ह्याच्यामध्ये अ, अ, माझे अ, भावजी व- विश्वास खानविलकर हे देखील होते आणि ते सुद्धा ह्या हे सगळे बाहेर सगळे लोक बाहेर आल्याच्या नंतर शेवटला ते बाहेर पडले आणि दरवाजा उघडा असल्यामुळेच ते बाहेर पडले. जर दरवाजा लॉक असता तर ते पण त्याच्यात हे झालं असतं. आणि एवढा कुठचा मा-, मा-, भाऊ असेल तो स्वतःच्या बहिणीचं जे, अ, अ, हे असेल, कुंकू असेल, ते पुसायला ब-, तयार, तो करंटाच असेल असा तो भाऊ.
काय मागणी आहे?
तर माझं असं म्हणणं आहे की माझा भाऊ निर्दोष आहे आणि आम्हाला न्याय मिळावा.
ना असं म्हणजे का मी स- तथ्य पण नसेल आणि एक पण नसेल.
तथ्य नाही.
आणि जर ते म्हणतात जर बोनस नाही मिळाला, काय नाही मिळाला, पण माझं मी मिस्टरने तर मला असं काही सांगितलेलं नाही आहे की मला बोनस नाही मिळाला काय नाही. मला जे दिवाळीला द्यायचे ते बरोबर आहे. समजा जर बोनस जर मला दिला, त्यांना दिला नसेल, मला दिवाळीला त्यांनी खर्चाला पैसे दिले नसते ना. आणि चपातीचं तर म्हणतात तर कुठलीही बायको जर नवऱ्याला डायबिटीस असेल, नवरा जर सकाळी गोळी घेते घेतोय चहा नाश्त्याच्या अगोदर, तर कुठली बाई बिना गोळ्या नाश्त्याचं त्याला बाहेर पाठवू शकेल. आणि जी पावणे पाचला उठून डब्याची तयारी करते, म्हणजे जसे कामाला लागल्यापासून ते ह्या मितीपर्यंत पावणे पाचला उठून त्यांची सकाळची सा साडेसहाच्या ड्युटीला डबा बिबा तयार करून मी त्यांना देते. ती चपाती त्यांना देऊ शकेल ना काय की नाही का? हा राग ते धरून ठेवणार आहेत का? हां, सकाळी गरम गरम त्यांना सगळं चपाती असो, डबा असो, सगळं असो.
किती वर्षापासून त्या कंपनीत होते आणि मग या आधी कधी असा प्रसंग?
ते दोन हजार सहापासून
मी चुकून दोन हजार सात बोलले, कारण मलाही तेवढं हे नव्हतं, पण दोन हजार सहापासनं असे आहेत ते. पण त्यापासून ते ह्या मी तर मी त्यांना डबा चुकवला नाही की सकाळी नाश्ता चुकवला नाही. अडीच वाजता त्यांची सेकंड ड्युटी असेल तर अडीच वाजताही त्यांना मी संध्याकाळचा डबा द्यायची. जनरल असेल तरीही मी त्यांना सकाळी डबा द्यायची. फर्स्ट असली तरीही त्यांना सकाळी डबा द्यायची. पहिली साडेपाचची ड्युटी असून मी साडेपाचला त्यांना डबा द्यायची. आता साडेसहाची ड्युटी झाली तरी मी त्यांना डबा द्यायची. मग असं कुठला नवरा म्हणलं की मला चपाती नाही मिळाली चहाबरोबर म्हणून तो राग माझ्या पोटात होता म्हणून असा काढेल का कोण आधी?
पण त्यांनी केमिकल घेतलं आणि मग हे सगळं पूर्वनियोजित होतं, त्यांचे वाद होते.
आता ते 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 सांगतात केमिकल घेतलं दिसतंय कुठे, तर मी तर हे मान्य करू शकत नाही. असं दिसलं तर त्यांनी पण विचारलं ना की बाबा हे तू कुठून घेऊन चाललं. ठीक आहे, ते दिसलं गाडीत ठेवलं, गाडीत जे माणसं बसली त्या गाडीतवाल्यांनी पण विचारलं म्हणजे तू हे केमिकल तिथे ठेवलंस कशाला म्हणून, हे दिसलं नाही का त्यांना?
हं.
माझा म्हणण्याचा उद्देश आहे. मग हे काय असे खोटे आरोप देतात?
पण मग तुमचे आक्षेप काय आहेत आणि नेमकी मागणी काय?
आक्षेप आहे की माझा नवरा एकदम हे आहे, त्यांनी गोवलं जातं आहे आणि मला न्याय मिळावा, बस माझी एवढी एक मागणी आहे की नक्की काय खरं आहे आणि काय खोटं हे आता त्या लोकांनी पण, मीडियावाली पण, ज्यांनी आरोप केले त्यांनी पण शहानिशा करून ते बघावं नक्की की काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते.
त्यांना गोवलं जाते.
पण मग यामध्ये आणखी कोणीतरी दोषी असावा असं तुम्हाला वाटतंय?
की ते आता मी सांगू शकत नाही कोण दोषी आहे काय आहे ते, कारण का आपल्याला काही माहिती नाही आणि मी ते काही सांगू शकत नाही, पण बोललं जातं हे मात्र नक्की.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.